बापरे, थोडंसं चाललं तरी चढवत नाही येत पायऱ्या.
बसते या साईडने येतो.
तर मंडळी, नवीन वर्षाची सुरुवात दर्शनाने करावी म्हणून आम्ही आज जेजुरीला आलेलो आहोत. बापरे, थोडंसं चाललं तरी चढवत नाही येत पायऱ्या. खरे तर कुलदैवत आपले जे काही असते त्याला वर्षातून एकदा हे जायलाच पाहिजे. तुळजापूरला जाणं शक्य होत होतं, पण जेजुरीला आमचं फारसं जाणं शक्य नाही झालं. 6 वर्षातून तब्बल आम्ही आज इथे आलेलो आहोत. पण ठीक आहे, नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या प्रकारे झालेली आहे, दर्शनाने सुरुवात झालेली आहे असं आपण म्हणू शकतो.
थोडा थोडा असं टाकायचं त्याच्यात.
थोडं
पाया पडा.
दर्शनाला जाताना भंडारा आणि खोबरे घेतलेले आहे. त्याचबरोबर म्हाळसा आणि बाणोबाई यांची ओटी भरण्यासाठी पीस आणि नारळ ह्या गोष्टी सगळ्या घेतलेल्या होत्या. तर सगळ्यात अगोदर आम्ही आता लाईनला उभे राहणार आहोत. आज गुरुवार असल्यामुळे फारशी अशी गर्दी आम्हाला दिसली नाही, पण लाईन बऱ्यापैकी होती. पण अगदी गर्दी कमी असल्यामुळे पटपट असं दर्शन होत होते. मेन गाभाऱ्यातून दर्शन करून आलो आणि इथे शिवलिंगाचं दर्शन करण्यासाठी आम्ही ह्या गाभाऱ्यामध्ये आलो. अगदी मंदिराच्या बॅक साईडलाच हे मंदिर आहे. तर इथे प्रत्युषनी आणि मी व्यवस्थित पद्धतीने असं दर्शन घेतलेलं आहे. संग्रामरावांचे सुद्धा व्यवस्थित दर्शन झाले. तिथेच लगेच तुळजाभवानीचं आणि अन्नपूर्णा देवीचे सुद्धा दर्शन घेतले. काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, पण जे काही आहे ते आपण विचारूनसुद्धा करू शकतो. तर तिथेसुद्धा आम्ही गेल्यानंतर जे काय आहे ते व्यवस्थित सगळ्या गोष्टी विचारल्या आणि मग त्या केल्या. आणि दर्शन सगळे झाल्यानंतर आम्हाला इथे समजलं आहे की तळी भंडार उचलला जातो किंवा उधळला जातो. आपला जो काही भंडारा आणि खोबरं आहे ते उधळले जाते. तर अशा पद्धतीने आम्ही इथे विधी तो आमचा करून घेतला.
मला इथं बस.
हा बाळा बस इथे आता.
काय मागायचे, काय बोलायचं, मनामध्ये प्रार्थना करा. जाहीर मल्हारी मार्तंडा देवा, भक्तान देवा, तळी भांडार देवा, अभिषेक देवा, जागरण गोंधळ देवा, पावन कर देवा, इडापिडा दूर कर देवा, सुख दे देवा, शांती देवा, सांभाळ कर देवा, पाठीशी राहा देवा, त्यांचा संसार सुखात आनंदात भरभराट होते देवा, कंटाळा देवा, मनातली इच्छा पूर्ण कर देवा. सोडायचं ताट सदानंदाचा येळकोट येळकोट.
येळकोट जय मल्हार. सोड बा, हात लावा.
हात लाव बाबू, जर हात लाव, हात लाव, हात लाव, ताट असा मम्मी का हात लाव, मम्मी का हात लाव.
आई बघ, काय बघ असं मम्मीने कसं लावलं. हा,
शाबास. माझ्या मागं म्हणायचं काय म्हणा, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवाचा चांगभले, बोल अंकरा, सदानंदाचा येळकोट, अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कमरे करगुटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदादेव लाल, आरती करी, म्हाळसा सुंदरी, बानू सुंदरी, येळकोट येळकोट जय मल्हार.
हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवबाचा चांग भले, बोल अंकरा, सदानंदाचा येळकोट, अगरदुम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोरा, पाहुणे तोडा, कमरे करुडा, बिंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावरी शाल, सदादेव लाल, आरती करी, म्हाळसा सुंदरी, बानू सुंदरी, येळकोट येळकोट जय मल्हार.
तुम्ही दोघांनी डोकं लावा. मला खंडेराया वज उतरून घ्या, सुख शांती द्या.
खंडेराया वज उतरून घ्या, जय मल्हार.
दर बाळ डोकं लावा. सुख दे देवा, शांती देवा, सांभाळ कर देवा, दिलेले बाळ गोपा देवा, सुखाचे राहतो देवा, मनातली इच्छा पूर्ण कर देवा, सदैव पाठीशी राहा देवा, शिक्षणात देवा, चांगली बुद्धी दे, घरामध्ये सदा आनंद घडून दे. अशी गोंधळ कर. असा होता आई भांडरा उधळायचा.
हा, छान आमचा सगळा आता देव झालेला आहे. फक्त आता म्हाळसाची आणि बानुबाईची ओटी भरायची आहे. येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट.
जय मल्हार. येळकोट.
झालं ना.
झालं ना आता
मगाशी थोडासा व्हिडिओ तुम्हाला दिसलेला नाही आहे, पण मी ते शूट केलं, कारण की जो काही तळी भंडारा उचलायचा असतो तर त्यावेळी काय काय विधी पद्धतीने बोललं जातं, तर त्याच्यासाठी मी व्हिडिओ चालूच ठेवलेला होता. आणि त्याच्यानंतर दर्शन करून झाल्यावरती इथे जे काही ज्योत आहे त्याच्यात तेल ओतू घातलेलं आहे.
वाजते या साईडने येतो.
मंदिराच्या बॅक साईडलाच इथे म्हाळसा देवीचं आपल्याला दर्शन होतं आणि इथे मी ओटी भरलेली आहे.
इथे बानुबाईंची ओटी भरून घेतलेली आहे.
आई साहेब भोळ्या भक्तांनी केलेली मोठी पावन करून घ्या देवा, भक्ताचं कल्याण करा देवा.
विशेष म्हणजे आज पालखीचे सुद्धा आम्हाला दर्शन इथे घडलेले आहे आणि मग आम्ही इथल्या पालखीचे सुद्धा दर्शन घेतले. अशा पद्धतीने आमचं देवदर्शन छान झालेलं आहे. जेवढं काही मला शूट घेता आलं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. दर्शन करून आल्यानंतर इथे खाली रसवंती गृह आहे, तर प्रत्युष, मी आणि संग्रामने मस्त आम्ही हा उसाचा ज्यूस एन्जॉय केला. आणि बऱ्यापैकी एक 12:30 1चा टाईम झालेला होता, त्याच्यामुळे मस्त असं इथे उसाचा रस पिलेला आहे. आणि आता आम्ही निघणार आहोत आमच्या निघण्याच्या परतीच्या प्रवासासाठी. पटकन दर्शन झाल्यामुळे फारसा काही त्रास नाही झालेला. आणि मग आम्ही जाताना इथे थोडासा होल्ड घेतला आहे. आणि कशासाठी थांबलेलो आहे तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. इथे जाताना जोगेश्वरी मिसळ म्हणून सगळ्यांनाच माहिती आहे. तर अगदी सासवडच्या पुढे आल्यावरती आम्ही इथली जोगेश्वरी मिसळ जी आहे ती खाणार आहोत. तर त्याच्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत. मस्त आम्ही ब्रेक घेतलेला आहे आणि जोगेश्वरी मिसळ खाणार आहोत. सकाळी येताना खाऊन निघालेलो होतो, त्याच्यामुळे जास्त भूक नाही आहे. सो म्हटलं आपण आता मिसळ घेऊया. आणि प्रत्युषला तर खरंच ज्यूस प्यायचा आहे, बट बघू इथे तर नाही शक्यतो मिळणार. बघूया पुढे गेल्यावरती त्याला ज्यूस पण देऊया. मस्त अशी मिसळ खाऊन घेतली आणि त्याच्यानंतर प्रत्युषला ज्यूस पिण्यासाठी थांबलेलो आहोत. आणि अशा पद्धतीने आमचा आजचा प्रवास खूप छान पद्धतीने झाला. देवदर्शनसुद्धा छान झालेलं आहे. तर I hope हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.